नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे आणि देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे, मार्च महिन्यामध्ये देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी वाढणार की घटणार, सोयाबीनचा पुरवठा वाढणार की घटणार आणि या सर्वांचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि या असणाऱ्या पार्श्वभूमीवर मार्च महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव किती वाढणार? तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 4200 ते 4500च्या दरम्यान दिसत आहे.
देशामध्ये दिवसाला सोयाबीनची आवक 1,50,000 क्विंटल ते 1.75 लाख क्विंटलच्या दरम्यान आहे. ही आवक सरासरीपेक्षा अधिक आहे, परंतु जाणकारांच्या मते मार्च महिन्यात देशामध्ये सोयाबीनची विक्री 100% घटणार आहे. त्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होताना दिसू शकते. पण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मात्र मार्च महिन्यात ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे आणि उरुग्वे या चारही देशांमधून सोयाबीनची विक्री मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजार व देशांतर्गत बाजार यांचं कॉम्बिनेशन केलं तर मार्च महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी दिसत नाही. मग सोयाबीनचा बाजारभाव किती वाढणार? वाढीसाठी तर परिस्थिती अनुकूल नाही, परंतु मध्यंतरी देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री त्या ठिकाणी घटली तर कमीत कमी 100 ते जास्तीत जास्त 200ची तेजी येऊ शकते. पण इथं सेलर्स ॲक्टिव्ह होतील, त्यामुळं सोयाबीनची ही तेजी टिकणार नाही. म्हणून विक्रीचा विचार करत असाल मार्च महिन्यात तर प्रत्येक तेजीमध्ये इथून पुढे टप्प्याटप्प्यानं जर आपण केली सोयाबीनची विक्री तर आपला या ठिकाणी होणार मित्रांनो 100% फायदा. म्हणून एकदा सोयाबीन विकू नका, 5,000ची अपेक्षा धरू नका. इथून पुढे 100-200ची तेजी आपल्या नशिबात लिहिलेली आहे एवढं म्हणा आणि टप्प्याटप्प्यानं करा सोयाबीनची विक्री, तरच होईल आपला 100% या ठिकाणी फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी आता पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.